दर्शन झालेली आधी
आधी
आधी होऊन दे. थांब ना आता, थांब ना, थांब ना.
दर्शन घेतलं आहे, पूर्ण टीम आहे, काय प्रयोजन आहे?
आमचा चित्रपट ये रे रे पैसा तीन हा उद्या अठरा जुलै रोजी संपूर्ण जगभरामध्ये प्रदर्शित होतो आहे. बाबांचे आशीर्वाद घेण्यासाठी ये रे रे पैसा तीनची संपूर्ण टीम आज आम्ही इथे आलो, बाबांचे आशीर्वाद घेतले. मंदिर प्रशासनाने उत्तम व्यवस्था इथे सगळ्या भक्तांसाठी केलेली आहे, ते बघून फार बरं वाटलं आणि खूप छान दर्शन झालं आणि बाबांचे आशीर्वाद मिळाले आम्हाला.
चित्रपटासाठी देखील काय साकडं बाबांना घातलं?
ये रे रे पैसा तीन हा चित्रपटला प्रेक्षकांची पसंती मिळो, सगळ्या चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट चांगला चालो, पाच आठवडे, सहा आठवडे, दहा आठवडे, पुढे अनेक आठवडे ये रे रे पैसा तीन हा चित्रपट चालो ही बाबांकडे प्रार्थना केली.
करतायत तर बाबांचं दर्शन झालेलं आहे, आशीर्वाद मिळालेला आहे आणि आम्ही चित्रपट चांगला केलेला आहे असं आम्हाला वाटतं. त्यामुळे आशीर्वाद आणि प्रयत्न ह्याची उत्तम सांगड होईल आणि हा चित्रपट प्रेक्षकांना खूप आवडेल अशी खात्री आहे.
वाटतं प्रत्येक वेळेला योग येतो शिर्डीला येण्याचा आणि साहेबांचं दर्शन घेण्याचा, आणि आज तर खूप चांगला योग आहे की मायबाप मराठी रसिक प्रेक्षकांसाठी एक छान उत्तम पर्वणी पर्वणी आहे मनोरंजनाची. ये रे पैसा तीन, त्यात अमेय खोपकर साहेब आणि आमचे संजय जाधव साहेब, निनाद बत्तन सर हे सगळे घेऊन आम्ही अख्खी टीमच आज दर्शनाला आलो आहे. खूप छान वाटतंय. प्रमोशन एका बाजूला असतं, पण इथे येऊन जी शांतता मिळते, मनशांती मिळते, ती खूप चांगली आहे आणि खूप बरं वाटतं. उद्या सिनेमा रिलीज होणार आहे. गेले महिनाभर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रमोशनच्या गडबडीत आहोतच, पण आज जरा शांतपणे दर्शन, तुमच्याशी गप्पा आणि तुमच्या निमित्ताने मायबाप रसिक प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्याचं एक वेगळं माध्यम आहे. पण आज खूप छान वाटतंय. आणि हीच तर तुम्ही मगाशी म्हणालात ये रे रे पाऊस आणि ये रे रे पैसा, तो पाऊस खूप गरजेचा आहे, प्रत्येकाला गरजेचं आहे, शेतीसाठी गरजेचं आहे, पाण्यासाठी गरजेचं आहे, तसं मनोरंजनही खूप गरजेचं आहे आणि त्या मनोरंजनातून येणारा पैसा हा आमच्या निर्मात्यासाठी खूप गरजेचा आहे. तर एकात एक सगळं आहे, तर खूप छान वाटतंय. आमच्या ये रे रे पैसाच्या तीनच्या टीमने दर्शन घेतलं आहे आणि आज यांच्याबरोबर इथे आलो आहे. आणि तुम्ही पण एवढ्या आपुलकीने, मी खरंच जे संजय जाधव सर म्हणाले की उत्तम दर्शन आणि खूप छान बऱ्याच गोष्टी डेव्हलप झाल्यात. म्हणजे मागच्या वेळेला मी आलो होतो लग्न कल्लोळच्या निमित्ताने, आणखीन काही शेड बनवलेले आहेत, आणखीन गर्दी नीट मॅनेज केली जाते, हे खूप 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 मस्त वाटतं, छान वाटतं.
तेजस्विनी मॅडम, पोस्टर पाहिल्यानंतर असं वाटतंय की आता मराठी पिक्चर पण अपडेट होत राहील चालले.
मराठी चित्रपट केव्हाच अपडेट झालेले होते, कदाचित आता आपल्याला ते लक्षात यायला लागलंय. चांगली गोष्ट आहे, यावर्षी खरंच मराठी चित्रपटसृष्टीसाठी चांगले दिवस प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी दाखवलेत. कारण सलग तीन चार चित्रपट चांगल्या पद्धतीने चाललेले आहेत, गर्दी खेचतायत थिएटरमध्ये आणि आता ये रे ये रे पैसा त्याच रांगेत जाऊन उभं राहण्याच्या म्हणजे आशेत आहे. आणि म्हणूनच आज आम्ही बाबांकडे साकडं घालायला आलो होतो. आज गुरुवारचा दिवस आहे, अत्यंत उत्तम दिवस आहे दर्शनासाठी आणि उद्या आमचा चित्रपट सर्वांच्या भेटीस येतोय, जगभरात प्रदर्शित होतोय अठरा जुलैला. तर जे सगळे मागतात इकडे येऊन तेच आम्हीही मागतो. आम्ही काही म्हणजे जरी कलाकार मंडळी असलो तरी सामान्य माणूसच आहोत, त्यांच्या पुढे कोणीच मोठं नाही, कोणीच सेलिब्रिटी नाही, तेच सगळ्यात मोठे सेलिब्रिटी आहेत. तर त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नतमस्तक व्हायलाच आलेलो होतो, त्यांच्याकडे साकडं घालायलाच आलो होतो. चित्रपटसृष्टीसाठी, फक्त ये रे रे पैसा तीनसाठी नाही, येणारं वर्ष हे पण आणि याच्या पुढचा काळ संपूर्ण मराठी चित्रपटसृष्टीसाठीच चांगला येऊ देत, तो सुवर्णकाळ ठरू देत अशी आशा आणि अपेक्षा आहे. तर बाबा आमच्या डोक्यावरती कायम हात ठेवत आलेले आहेत आणि ह्याच्या पुढेही ठेवतील याची खात्री आहे.
अ, तुम्ही प्रश्न विचारलात ते त्याच्यापेक्षा वेगळे काही प्रश्न असतील असं वाटत नाही. मी फक्त एवढंच सांगेन अ, की असं म्हणतात की बाबा जोपर्यंत बोलवत नाही तोपर्यंत तुम्ही दर्शनाला येऊ शकत नाही. सो हा खरं तर आज आम्हाला या सगळ्यांच्या निमित्ताने दर्शन घडलं. सो आम्ही हेच समजतो की बाबांनी आम्हाला बोलवलं, दर्शन घडलं. अ, सो सगळ्यांचे मनापासून आभार. खूप छान पॉझिटिव्हिटी तयार झालेली आहे, खूप छान वाटतं आहे, मनातून आतून छान एनर्जी तयार झालेली आहे. हीच एनर्जी आम्हाला सिनेमासाठी, आपल्या चित्रपटसृष्टीसाठी हवी आहे. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करीन.
नमस्कार सगळ्यांना, ओम साईराम.
सर, कसं दर्शन झालं? चित्रपटाच्या यशस्वीतेसाठी काय बाबांकडे साकडं?
अप्रतिम दर्शन झालं, अप्रतिम. म्हणजे मी अं, सगळ्यांना म्हणालो पण समस्त शिर्डीकरांना की मला मी शिर्डीला अं, ही माझी पाचवी की सहावी खेप असेल, फार येऊ शकलो नाही मी, पण पहिल्यांदा इतकं सुंदर दर्शन मला झालं, इतकं सुंदर दर्शन म्हणजे बाबांकडे मी फक्त बघतच राहिलो आणि इतक्या जवळून मला बघता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं. मला अं, खरंच खूप भारावून गेल्यासारखं झालं एकदम.
सध्या पावसाळ्याचे सध्या दिवस आहेत, ये रे ये रे पावसा म्हणतोय, तसंच आता तुमचा ये रे ये रे पैसा येतोय, काय नेमके दोघांचं काही असं कनेक्शन आहे का?
कनेक्शन ये रे रे पैसाचं आमचं अं, खूप खूप जिव्हाळ्याचं नातं आहे. ॲक्च्युली कसं आहे की एखाद्या चित्रपटाचा तिसरा भाग येतो, याच्यातच खूप काही गोष्टी अं, सांगून जातो आपण की पहिला भाग सक्सेसफुल झाला, दुसरा भाग सक्सेसफुल झाला, म्हणून निर्मात्यांना इच्छा झाली की तिसरा भाग पण करावा. सो पहिल्या भागाची आणि दुसऱ्या भागाचे जे अं, प्रेम आहे प्रेक्षकांचं ते मिळेलच. आणि तिसरा भाग आता उद्या अठरा जुलैला संपूर्ण जगभरात प्रदर्शित होतोय, तर बाबांचे आशीर्वाद आहेतच आमच्या मागे आणि अं, मला खात्री आहे की हा सिनेमासुद्धा प्रेक्षकांना तेवढाच आवडेल.